कल्याण पश्चिमेतील सुभाष मैदानावर इंडोर खेळण्यासाठी केडीएमसी कडून काम सुरू करण्यात आले आहे. हे काम सुभाष मैदानावर खेळाडू, क्रीडाप्रेमी कल्याणकर व मनसे पदाधिकाऱ्यांनी बंद पाडत गोंधळ घातला आहे. मैदानावर कोणत्याही प्रकारचे बांधकाम होऊ देणार नाही, मैदानाचा बळी घेतला तर आम्ही अधिकाऱ्यांचा बळी घेणार असा सज्जड दम मनसेचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी केडीएमसी प्रशासनाला दिला आहे. केडीएमसीचे म्हणणे आहे की नागरिकांसोबत चर्चा करून पुढील प्रक्रिया करू. महापालिका क्षेत्रात मैदानाची कमतरता आहे, मात्र गेल्या काही दिवसांपासून महापालिका हद्दीत क्रीडा मैदाने ही चर्चेचा विषय आहे. डोंबिवलीतील सावळाराम महाराज क्रीडा संकुलात ठाकरे गटाने क्रीडा स्पर्धा ठेवली होती, मात्र ते मैदान सुसज्ज नसून त्याची दुरवस्था झाली, त्यामुळे ठाकरे गटाला स्पर्धा रद्द करावी लागली. त्या पाठोपाठ कल्याणमधील सुभाष मैदान चर्चेत आहे. या मैदानावर खेलो इंडिया या उपक्रमांतर्गत इंडोर खेळण्याकरिता खोदकाम सुरू केले आहे. या खोदकामाची माहिती मिळताच खेळाडू, क्रीडाप्रेमी कल्याणकर आणि मनसेने धाव घेतली. मनसेचे माजी आमदार प्रकाश भोईर जिल्हाध्यक्ष मैदानावर पोहोचले. तसेच ज्येष्ठ खेळाडू सुधाकर शेट्टी, अझहर काजी, समीर खान, संजय खांगटे, योगेश शाह, इम्रान खान, चंदू चौहान, आकिफ खोत, अल्तमशसह मोठ्या संख्येत क्रीडाप्रेमी मैदानावर जमा झाले व त्यांनी खोदकामाला तीव्र विरोध करीत जेसीबी बाजूला केला. त्यानंतर केडीएमसीचे अधिकारी त्या ठिकाणी आले. मनसे आणि खेळाडू क्रीडाप्रेमींसोबत अधिकाऱ्यांनी चर्चा केली. अधिकाऱ्यांना पटवून दिले की इंडोर खेळण्याची व्यवस्था मैदानाच्या बाहेरच्या बाजूला होऊ शकतो, त्यासाठी मैदान खोदण्याची गरज काय असा सवाल केला. अधिकाऱ्यांनी त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र क्रीडाप्रेमी आणि मनसे काही ऐकण्याच्या तयारीत नव्हते. अखेरीस अधिकारी वर्गास माघारी परतावे लागले.
बस, आम्हाला नको तो इकडे.
दुसरे ले आहेत जगा.
आणि तुम्हाला करायचं असेल तर भरपूर जागा आहे, मैदान राहून द्या.
दुसरीकडे हलवलं, मैदान राहून द्या. नंतर एक एक मिनिट साहेब, मेंटेन नसतात नंतर.
तर एवढं आमचं म्हणणं आहे का हे असंच राहू द्या.
साहेब, अरे आम्हाला आमचं दुःख करू द्या.
इथे या ना.
इथे गेलं मागे ये ना, आमचं हे म्हणणं आहे.
गर्दुल्ले बसतात तिकडे, गर्दुल्ले बसतात.
ह्या ह्या.
थोडं इथे बघा.
डोंबिवली महापालिकेचे अधिकारी आहेत त्यांचा निषेध करतोय, कारण यांनी घाट घातलेला आहे की हे एकमेव खेळाचं मैदान आहे. इथं पोरं सगळे क्रिकेटप्रेमी इथं खेळायला येतात, मातीचे खेळ आहेत आणि हा मातीचा खेळ बंद करून हा इंडोर गेम करण्याचा घाट घातलेला आहे. जर मी आपल्या माध्यमातून त्या अधिकाऱ्यांना, आयुक्तांना सांगू इच्छितो, जर सुभाष मैदानाचा बळी घेण्याचा प्रयत्न केला तर आम्ही ह्या अधिकाऱ्यांचा बळी घेतल्याशिवाय राहणार नाही.
एकमेव मैदान आहे आणि त्या मैदानात देखील आता हे दुरुस्त चाललंय काय?
आज जर कल्याणची परिस्थिती बघितली आपण तर फडके मैदानाच्या त्यावेळेला अशोका बिल्डकॉम नावाच्या कंपनीला त्यांनी विकलं, तिथे तो मॉल बनवणार होता, पण तेव्हाही आम्ही संघर्ष केला आणि ते थांबवलं. त्यामुळे आज ते एक मैदान उपलब्ध आहे. त्याच्यानंतर आज जर बघाल तर सुभाष मैदान हा एक खूप इतिहा इतिहास आहे या मैदानाला. हे ऐतिहासिक एक मैदान ज्याच्यावर सचिन तेंडुलकरजींसारखी माणसं खेळली, तर अशा ह्या मैदानाचं आता नूतनीकरणाचं काम चालू. आम्हाला आमचा नूतनीकरणाला विरोध नाही, पण ते मैदान कुठेतरी कमी होतं आहे ना, हे आम्ही होऊन देणार नाही. कुठल्याही परिस्थितीत जे मैदान आहे तसंच ठेवावं. जो इथे जे बगीचा, जे नक्षत्र उद्यान आहे, ती जी जागा आहे ती इंडोर गेमसाठी घ्यावं. किंवा शिवाय जे पाठीमागे जे आत्ता हे आहे स्टेडियम, ते आत्ता काढून टाकावं आणि तिथे इंडोर गेम करावे, असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. तसं आज सगळे क्रिकेटप्रेमी इथे आलेले आहेत. आज ज्यांनी पहिल्यापासून हे मैदान सांभाळ, महापालिका कुठल्याही प्रकारची देखभाल करत नाही, महापालिका इथे कधी माती टाकत नाही. बाजूच्या फुटपाथची परिस्थिती आज जर आपण बघितली तर कशी आहे, तर आज गटर बाजूनी वाहते. या चांगल्या गोष्टींकडे महापालिका कुठल्याही प्रकारे लक्ष नाही आणि यांचं कुठेतरी हे व्यावसायीकरण चालू आहे. कुठेतरी महापालिकेच्या जे काय पार्किंग आता ती त्यांना वाढवायची आहे, आज महापालिकेच्या अधिकाऱ्यांना कुठेतरी वरती ऑफिसच काढायचे, अशा पद्धतीचं आम्हाला एकंदरीत दिसतंय आणि आम्ही हे होऊ देणार नाही. आम्ही सर्वांकडून कडून याचा विरोध करतोय.
आम्ही सुभाष मैदानचा बळी.
हा ऐतिहासिक ग्राउंड आहे आणि आप- <clears throat> जर आपल्याला इंडोर करायचं आहे ते मागची पण जागा आहे, तिकडे पण जागा आहे, ते तोडून तुम्ही तिकडे बांधा ना, आम्ही स्वतः सहकार करतो, आमचा विरोध नाही. आमचा विरोध ग्राउंडच्या आत यायचा नाही एवढीच विनंती करतोय आम्ही.
सुभाष मैदान एकमेव ग्राउंड है गरीब लोग खेलने के लिए. ये इंडोर गेम कर रहे हैं हम लोग. हमारा मांग ये है, जिधर रिजर्वेशन प्लॉट है उधर उसको ये करो, शिफ्ट करो. ये सुभाष मैदान में एक इंच भी जगह हम दूसरा इसके लिए देने वाला नहीं है. अगर इन लोग ऐसा एक करेंगे, हम उग्र आंदोलन करेंगे. हम लोग आत्मदान भी करने को तैयार है.
इथं मी अमर क्रीडा मंडळाच्या वतीने खो खो खेळायला प्रॅक्टिस करायचो आणि त्या खो खोच्या प्रॅक्टिसमुळे मी जिल्हा लेवलला खो खो खेळायला गेलेलो. त्या मैदानाचं फळ तर मी स्वतः मला भेटलेलं आहे. ह्या मैदानाची किंमत मला माहिती आहे. तर आज हा जो पालिकेचा जो चाललाय प्रकार की जे कुणाला स्थानिक लोकांना डोंबिवली महानगरपालिकेने सुभाष मैदानाच्या बद्दल जो घोळ चाललेला आहे तो चुकीचा आहे. आमचं एकच म्हणणं आहे, कल्याणवासियों का एक ही नारा, सुभाष मैदान बचा हमारा. हा एक खेळाडूची कळकळ आहे.
कुठल्याही खेळाडूला संमती न घेता ह्या सर्व यांचा प्रकार चाललेला आहे, याचा आम्ही निषेध करतो तीव्र शब्दांनी.
अं, आपल्या कल्याण पश्चिमला जे सुभाष मैदान आहे, अं, हे खेळाचं मैदान आहे आपल्या इथे आणि त्या ठिकाणी आपण खेलो इंडिया या केंद्र शासनाच्या योजनेतून इंडोर गेम हॉल, छत्तीस बाय वीस मीटर आकाराचा इंडोर गेम हॉल बनवतो आहे आपण त्या ठिकाणी आणि त्याला साडेसात का कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि तसं आज आम्ही प्रायमरी कामाला सुरुवात केलेली आहे त्या ठिकाणी.
तर या- या कामाला विरोध का सर?
आता लोकांचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी ग्राउंड तुम्ही हे करता, पण हे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज आहे आणि ॲक्च्युली जे क्रिकेटला जे रा सर्क्युलर ग्राउंड पाहिजे ते ग्राउंड शिल्लक ठेवून आम्ही बाहेरच्या ह्याच्यात काम करतो आहे. त्यामुळं खेळाच्या ॲक्टिव्हिटीला किंवा एखादी मॅचेस वगैरे घ्यायला इथे कुठलंही म्हणजे अडचण येणार नाही आहे.
पुढची प्रक्रिया काय असणार सर? आता तर लोकांनी थांबवलं आहे काम.
पण चर्चा करू त्यांच्याशी आणि त्यांना समजावून सांगू. काम तर आम्हाला करावं लागेल, शासनाची मंजुरी यायला सगळं कार्यादेश झालेला आहे आणि व्यवस्थित लोकांना एक फॅसिलिटी म्हणून ही गोष्ट आम्ही करतो आहे. त्यात काही म्हणजे हे नाही, गैर नाही आणि खेळाची एक चांगली ॲक्टिव्हिटी होते.